नमस्कार. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील भारत भौगोलिक आणि संकीर्ण या पार्टमधील आज आपला दुसरा भाग बघणार आहोत. या टॉपिकमधील आज दुसरा भाग बघणार आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, सजीवांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या भोवतालच्या बाह्य परिस्थितीला काय म्हणतात? तर वातावरण म्हणतात. वनस्पतीच्या कोणत्या प्रक्रियेद्वारे सौर ऊर्जेचा उपयोग करून अन्न निर्मिती करतात? तर प्रकाश संश्लेषण. मानव हा प्राणी कोणत्या प्रकारात मोडतो? तर उभयाहारी. ठीक आहे. एखाद्या स्थानिक किंवा प्रादेशिक पातळीवरील वस्तू जागतिक पातळीवर उपलब्ध करून देणे या प्रक्रियेला काय म्हणतात? जागतिकीकरण. जिथे एक्सप्लेनेशनची गरज आहे तिथे करेल. हे सगळं सोपं सोपं वन लाईनर आहे. ठीक आहे, फक्त आपण त्या गोष्टी मग एकदा वाचून घेत जाऊ. पुढे बघा, कच्च्या मालावर प्रक्रिया करून पक्क्या मालाचे उत्पादन करणाऱ्या व्यवसायांना कोणते व्यवसाय म्हणतात? तर द्वितीयक. सुती कापड उद्योगासाठी पूरक हवामान कोणते? तर दमट. सार्क संघटनेच्या स्थापनेसाठी कोणत्या देशाने पुढाकार घेतला? तर भारताने घेतला होता. तर SAARC, South Asian Association for Regional Cooperation, हां, 1985ला स्थापना झाली. 8 मेंबर कंट्रीज आहे. MBBS pen ही ट्रिक आहे जी सगळ्यांना माहिती आहे आणि एका विद्यार्थ्याने पण कमेंट केलेली होती. M for Maldives, B for Bangladesh, B for Bhutan, S for Sri Lanka, P for Pakistan, A for Afghanistan, I for India, N for Nepal. ठीक आहे. अंटार्क्टिका खंडातील सर्वोच्च शिखर कोणते? व्हिन्सन मॅसिफ. ठीक आहे, नीट लक्षात ठेवा, अंटार्क्टिका खंडामधलं सर्वोच्च शिखर व्हिन्सन मॅसिफ. भारतीय शास्त्रज्ञांची पहिली तुकडी अंटार्क्टिकावर केव्हा पोहोचली? तर 9 जानेवारी 1982ला. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? तर ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कॉशिस्को. लक्षात कसं ठेवणार आपण? ओके म्हणतो बघा, ओ के असं शॉर्ट फॉर्ममध्ये ओके लिहितो. हां, तर मराठीत लिहायचं झालं तर असं लिहू ना, ओ आणि के, ओ के असं लिहितो ना. आता त्याच्यावरून लक्षात ठेवायचं, इथे ऑस्ट्रेलियाचा ऑ आणि कॉशिस्कोचा कॉ, ऑ कॉ असं लक्षात ठेवा. ठीक आहे. उत्तर अमेरिकेतील प्रमुख पर्वत कोणता? रॉकी. लक्षात ठेवा, कोणाला राहत नसेल लक्षात तर रॉकी कुठे गेला? अमेरिकेला गेला. पण कोणत्या अमेरिकेला गेला? तर उत्तर अमेरिका. ठीक आहे. मोस्टली आपण अमेरिका त्या नॉर्थमध्येच, म्हणजे नॉर्थ अमेरिका आणि साऊथ अमेरिका. हां, तर मेन अमेरिका कुठे? USA. तर नॉर्थ अमेरिकेमध्ये आहे ना, मग त्यानुसार लक्षात घ्या, रॉकी कुठे गेला? अमेरिकेला गेला. पुढे बघा, हिमालय पर्वत हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर वली पर्वत आहे, ज्याला आपण फोल्ड माउंटन म्हणतो.
बघा पुढचा प्रश्न, आल्प्स पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर मॉन्ट ब्लॅक. हां, मॉन्ट ब्लॅक हे आल्प्स पर्वतातील सर्वोच्च शिखर. बघा आल्प्समधील. अंटार्क्टिका खंडातलं सर्वोच्च शिखर विन्सन मॅसिफ, आल्प्समधलं मॉन्ट ब्लॅक. कोणत्या भूहालचाली भूगर्भात कार्य करतात? तर अंतर्गत हालचाली. ठीक आहे. कोणते खडक जास्त खोलीचे नाहीत? तर गाळाचे खडक जास्त खोलीचे नाहीत. भूकंप मापक यंत्राला काय म्हणतात? सिस्मोग्राफ. फुजियामा आणि स्ट्रॉम्बोली ही ज्वालामुखीच्या कोणत्या प्रकारात मोडतात? तर जागृत. हां, फुजियामा जपानमध्ये आहे, स्ट्रॉम्बोली इटलीमध्ये आहे. जे अरुंद नळीतून शिलारस पृष्ठावर येतो, भूपृष्ठावर येतो, त्यास ज्वालामुखीचे काय म्हणतात? तर नलिका. हा प्रश्न माझा जस्ट बघायचा राहिला ॲक्च्युली, मी म्हणून स्टार्ट करून ठेवलं होतं. मी नेक्स्ट लेक्चरमध्ये सांगते, ठीक आहे. याच्याविषयी मला जरा बघावं लागेल आणि आत्ता जस्ट राहिला माझं बघता बघता. समान तापमान असणाऱ्या ठिकाणांना जोडणाऱ्या रेषांना डॅश डॅश रेषा म्हणतात, तर समताप रेषा म्हणतात. ठीक आहे. पुढे बघा, कोणत्या प्रदेशात सौरशक्ती सर्वात जास्त मिळते? तर विषुववृत्तीय. किनारपट्टीच्या प्रदेशात हवामान कसे असते? तर सम. सर्वसाधारणपणे समुद्रसपाटीवर हवेचा दाब किती मिलीबार असतो? तर 1013.2 मिलीबार. हां, समुद्रसपाटीवर हवेचा दाब किती मिलीबार असतो? 1013.2 मिलीबार. हवेच्या बाष्पाचे जलबिंदूत रूपांतर होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? सांद्रीभवन. आशियातील सर्वात लांब नदी कोणती? तर यांगत्से, जी चायनामधली आहे. ठीक आहे. इजिप्त देशास कोणत्या नदीची देणगी लाभली आहे? तर नाईल नदीची. जगातील सर्वाधिक पाणीसाठा असलेली नदी कोणती? ॲमेझॉन. सूर्यकुलातील सर्वात मोठा ग्रह कोणता? बृहस्पती किंवा गुरुग्रह. आता सगळे ग्रह कसे पाठ करायचे, मी कसे पाठ केलेले ते तुम्हाला सांगते. मी इनिशियल घेतलं होतं आणि असं म्हणते मी, बुशू पृथ्वी मंगू शयुला ने, बुशू पृथ्वी मंगू शयुला ने. आणि जिथे मंगू येतं ना, मंगू, त्या दोघांच्यामध्ये रेष मारते. त्या रेषेचा अर्थ काय होतो? त्या रेषेच्या अलीकडील चार ग्रह जे आहेत ना टेरेस्ट्रियल आहेत आणि पलीकडील चार ग्रह गॅसियस आहेत, असं मी लक्षात ठेवलं आहे. बू फॉर बुध, शू फॉर शुक्र, पृथ्वी म्हणजे पृथ्वी ग्रह, मंग फॉर मंगळ, गु फॉर गुरु, श for Shani, you for Uranus, ने फॉर नेपच्यून. ठीक आहे. पुढे बघा, इजिप्त देशात हे झालं आहे आपलं. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईची उंची किती? तर फूटमध्ये दिली आहे 5400. मरियाना गर्ता कोणत्या महासागरात आहे? तर पॅसिफिक.
पुढे बघा, सोलापूर धुळे या राष्ट्रीय महामार्गावर कोणते शहर आहे? कोणती शहरं आहेत? कोणता? सोलापूर धुळे महामार्ग. हां, कोणती आहेत? तुळजापूर, धाराशिव, बीड, चाळीसगाव. तुळजापूर, धाराशिव, बीड, चाळीसगाव. कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? कावेरी. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा. गोदावरी नदीचे उगमस्थान कोणते? त्र्यंबकेश्वर, जे नाशिकमध्ये आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? कोयना. महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? कळसुबाई. भारतात सर्वात तरुण राज्य कोणते? गोवा. आता हे कोणत्या उद्देशाने विचारलं आहे ते मला समजलं नाही की गोवा त्यांनी कोणत्या उद्देशाने विचारलं, कारण सगळ्यात तरुण म्हणजे लेटेस्ट ज्याची निर्मिती झाली ते तर तेलंगणा आहे, आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं. मग तिथे सगळ्यात जास्त तरुण फिरायला जातं म्हणून विचारलं आहे का काय मला नाही माहिती. कोणाला माहिती असेल, एक्स्ट्रा नॉलेज असेल तर कमेंटमध्ये शेअर करा. असंही काय मी वाचलं नाही की तिथे सगळ्यात जास्त तरुण राहतात, काय माहिती. ठीक आहे, माहिती असेल कोणाला तर नक्की सांगा. महाराष्ट्राचा राज्य पशु कोणता? शेकरू. महाराष्ट्राच्या क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहिल्यानगर. भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम राज्यात. कोणतं? कांचनजंगा. नासाच्या स्पेसशिपवर नियंत्रण ठेवणारी पहिली महिला कोण? आयलिन कॉलिन्स. मी कसं लक्षात ठेवलं आहे, नासाच्या स्पेसशिपवर आय ठेवते ती, आय म्हणजे काय, नजर ठेवते, आय ठेवते, आयलिन कॉलिन्स. कशाला छोटे तिबेट असे म्हटले जाते? तर लडाखला. भारतातील सर्वोच्च शिखरांपैकी एक असलेली नंदादेवी हे भारताच्या कोणत्या राज्यात आहे? तर उत्तराखंड. ठीक आहे. कोणत्या शहराला भारतातील ऑरेंज सिटी म्हटले जाते? तर नागपूर शहराला. ठीक आहे. तर हा जो प्रश्न आहे एक, हा स्टार केलेला, तो मी नेक्स्ट लेक्चरमध्ये बघून सांगते. आणि हा माहिती असेल कोणाला तर तुम्ही सांगा, तसं मी पण पुन्हा सर्च घेते. धन्यवाद.